राजकारणी रंगात टाळमृदंगांची वरात. निवडणुकीच्या गजरात एक लग्न सोहळा त्याची वेगळी ओळख निर्माण करतोय. आज आपण त्याची गोष्ट आपल्याला सांगणार आहोत. band, डीजेच्या धूमधडाक्याऐवजी या वरातीत टाळमृदंगाची गुंज अनुभवायला मिळाली. एक वेगळीच परंपरा जिवंत होते आपल्या समोर. राजकारणाच्या या धामधुमीतही लोकांना एकत्र आणणाऱ्या या लग्नाची चर्चा सर्वत्र झाली. समाजातील एकत्रितपणाचा हा एक उत्तम उदाहरण. वधू व वराने सांगितले, आम्हाला आमच्या लग्नात परंपरा आणि संस्कृती जपण्याची इच्छा होती, त्यामुळे हा निर्णय. समारंभात आलेले पाहुणे म्हणाले, या अनोख्या लग्नामुळे आम्ही आपल्या परंपरा आणि संस्कृतीचा अभिमान अनुभवतो. या अगदी वेगळ्या पद्धतीच्या लग्नाने नागरिकांमध्ये नव्या उत्साहाची लाट निर्माण केली. टाळमृदंगाच्या तालावर सर्वांनी नृत्य केले. असे आयोजन पाहून आपल्यालाही लागतं, अशा अनोख्या पद्धतीने आपल्या परंपरा आणि संस्कृतीचा सन्मान राखता येऊ शकतो.
सर्वांना सर्वप्रथम माझा जय हरी. या ठिकाणी माझा आज लग्न सोहळा संपन्न झाला. या लग्न सोहळ्यामध्ये मी कुठलाही डी जे band वगैरे न वाजवता आपली जी संस्कृती आहे, आपली जी सनातन संस्कृती आहे, त्या संस्कृतीनुसार टाळ मृदंगाच्या गजरात मी या लग्न सोहळ्याची मिरवणूक काढलेली आहे आणि सर्वांनी या दिंडीला खूप प्रोत्साहन दिलेलं आहे. आणि बाकीचे पण जे माझे मित्रमंडळी आहे त्यांना मी हे सांगू इच्छितो की आपण डी जे लावल्यानंतर जे आपले डी जे लावल्यानंतर जे दुष्परिणाम आहेत, मुलांना दारू पिल्याशिवाय डी जेत नाचता येत नाही, मेन म्हणजे हा प्रकार. आणि आपली संस्कृती लोप पावत चाललेली आहे या डी जेमुळे. सर्वांना एकच एकच सांगू इच्छितो की तुम्ही जी आपली सनातन हिंदू संस्कृती आहे त्या संस्कृतीनुसार चला. डी जे ही प्रथा खूप खराब आहे, त्यांनी आपले मुलं व्यसनाधीन होत आहेत. त्या प्रथेला बळी न पडता तुम्ही आपल्या सनातन संस्कृतीकडे वळा, जेणेकरून आपल्या भारतीय संस्कृतीचा जो पाया आहे तो जोपासला जाईल. सर्वांना ही माझी एक आग्रहाची विनंती. जय हरी.